नमस्कार. ओव्हल लंडन पाचवा कसोटी सामना पहिला दिवस तरी इंग्लंडच्या गोलंदाजांनी गाजवलेला दिसतोय. 6 बाद 204 अशी अवस्था केली भारताची 64 षटकात. दुसऱ्या सत्रात 1.5-2 तास वाया गेल्यामुळे पूर्ण 90 षटकं होऊ शकले नाहीत पहिल्या दिवशी. आणि भारतासाठी त्यातल्या त्यात आशेची गोष्ट अशी आहे की करुण नायर नाबाद आहे 52 धावांवर आणि त्याला वॉशिंग्टन सुंदर मागच्या कसोटीतील शतकवीर 19 धावांवर साथ देतोय. या दोघांवरच भारताची मदार आहे. 300च्या जवळपास धावसंख्या नेऊ शकता येते का भारताला, का 250च्या आतच ऑलडाऊन होतोय? 300च्या वर 350पर्यंत जर भारताची धावसंख्या जाऊ शकली तर या ओव्हल मैदानावर दिवसभर पहिल्या दिवशी जलदगती गोलंदाजांना साथ देईल असं वातावरण होतं. खेळपट्टी जलदगती गोलंदाजांना अतिशय पोषक आहे. उलट स्विंग गोलंदाजना चेंडूवर नियंत्रण ठेवणं अवघड जात होतं, खास करून टंगला. त्याच्यामुळे भारताला 206मध्ये 204मध्ये 30 अतिरिक्त धावा मिळालेल्या आहेत. दोन फलंदाजांनीच खास करून किल्ला लढवला भारतातर्फे. साई सुदर्शननी 38 धावांची खेळी केली, पण दिवसभर भारतीय फलंदाजांना अजिबात डोकं वर काढून दिलं नाही. ठराविक अंतराने धक्के देत केल्या इंग्लंडचे गोलंदाज. भारत पाचव्यांदा लागोपाठ नाणेफेक हरला. इथे नाणेफेक जिंकणं महत्त्वाचं होतं. पहिली गोलंदाजी करणं जास्त फायद्याचं होतं, पण पूर्ण मालिकेत शुभमन गिलला नाणेफेकीने साथ दिली नाही आणि विचित्र विक्रम झाला एक भारताच्या नावे की लागोपाठ 15 आंतरराष्ट्रीय सामन्यात भारत आत्तापर्यंत टॉस जिंकू शकलेला नाही. त्याच्या आधी इंग्लंडनी जे 3 बदल केले ते त्यांच्यासाठी फायदेशीर ठरले, कारण फ्रेश ताजेतवाने 3 जलदगती गोलंदाज परत आतमध्ये आले. ॲटकिन्सन, ओव्हरटन आणि टंग आणि वोक्स कायम राहिला, पण ॲटकिन्सन आणि टंगनी चांगली गोलंदाजी केली. जास्तीत जास्त भार त्यांनीच वाहिला दिवसभराचा आणि ते दोघांनी 2-2 गडी बाद केले. वोक्सनी 1 गडी बाद केला. भारताने मात्र कुलदीप यादवला घ्यायची डेअरिंग केली नाही, अजूनही हिंमत केली नाही. फलंदाजी बळकट करण्याकडे लक्ष दिलं त्यांनी. शार्दूल ठाकूरच्या जागी करुण नायरला घेतलं. ध्रुव जुरेल अर्थातच ऋषभ पंत जायबंदी झाला त्याच्या जागी आला. बुमराला विश्रांती घ्यावी लागली, त्याच्या कंबरदुखी आणि पाठदुखी जास्त वाढायला नको किंवा परत सुरू व्हायला नको म्हणून त्याच्या जागी प्रसिद्ध कृष्ण आला. आकाशदीप परत आलेला आहे कंबोजच्या जागी. आणि हे 3 जलदगती गोलंदाजांवरच भारताची मुख्यतः मदार राहील. जर भारताची धावसंख्या 250च्या आतच भारताचा पहिला डाव आटोपला तर. सुरुवातीपासूनच जोरदार धक्के दिले. ओव्हरटननी लवकरच बाद केलं यशस्वी जयस्वालला LBW 2 धावांवर. उपारापर्यंत भारताच्या फक्त 2 बाद 72 धावा झाल्या होत्या. उपार ते टीच्या दरम्यान 3 बाद 83ला अशी अवस्था असताना शुभमन गिल बाद झाल्यामुळे चहापानापर्यंत 3 बाद 85 आणि शेवटच्या सत्रात मात्र भारताने 119 धावा जोडल्या, पण 3 गडी गमवावे लागले. सुरुवातीला यशस्वी जयस्वाल बाद झाला LBW. सरळ आत येणाऱ्या चेंडूवर तिरका नीट त्याला खेळू शकला नाही आणि थोडंसं सातत्य टिकवता आले नाही जयस्वालला या मालिकेत, एक शतक मारूनसुद्धा. पण सगळ्यात मोठा धक्का बसला तो आधी KL Rahul बाद झाला वोक्सच्या बॉलिंगवर. थोडासा ऑफस्टंपवरचा चेंडूच कट करायच्या नादात इनसाइड एज लागून बोल्ड झाला. पण सगळ्यात मोठा धक्का शुभमन गिलनी दिला. आधी त्यांनी चांगलं रेकॉर्ड केलं, गावस्करचं रेकॉर्ड होतं 730 धावांच्या आसपास, 733 धावांचं ते तोडलं त्यांनी. कप्तान म्हणून एका मालिकेत जास्तीत जास्त धावा करायच्या, पण त्याच्यानंतर मात्र तो जास्त वेळ टिकू शकला नाही. इंग्लंडनी कंटिन्युअस प्रेशरखाली ठेवल्यामुळे भारतीय फलंदाजांना 21वर असताना चांगला स्थिरावलेला असताना शुभमन गिल आणि साई सुदर्शन आरामात चांगली धावसंख्या उभारतील, चांगली भागीदारी करतील असं वाटत असताना एक आत्मघातकी धाव घेतली त्यांनी. थोडंसं कव्हरच्या बाजूला चेंडू त्याला वाटलं लांब गेला आहे, पण ऑलमोस्ट बॉलरच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू होता, 2-4 पावलंच त्याला जावं लागलं पळत पळत. गोलंदाजीच्या ओघात जो गोलंदाज परत जातो आणि त्यांनी शुभमन गिलनी मात्र थोडीशी हाराकिरी केल्यामुळे त्याला त्याच्या धावेला प्रतिसाद द्यायचा प्रश्नच नव्हता नॉन स्ट्रायकरकडनं साई सुदर्शन, आणि शुभमन गिल परत वळून जागेवर जाऊ शकला नाही आणि 3 बाद 83 अशी धावसंख्या झाली. आणि नंतरसुद्धा ठराविक वेळानंतर जास्त मोठी पार्टनरशिप होऊन दिली नाही इंग्लंडच्या गोलंदाजांनी. 1 बाद 10, 2 बाद 38, 3 बाद 83, 4 बाद 101, 5 बाद 123 आणि 6 बाद 152वरनं आता 204पर्यंत या दोघांनी आणलेलं आहे. आणि या दोघांवरच आता थोडीफार धावसंख्येची मदार आहे पहिल्या डावाची, करुण नायर आणि वॉशिंग्टन सुंदर. यशस्वी जयस्वाल 2 धावांवर परत केला, आपण सुरुवातीलाच बघितलं. राहुलला बाद केलं 14 धावांवर, शुभमन गिल 21, साई सुदर्शननी चांगला किल्ला लढवायचा प्रयत्न केला, 108 चेंडू खेळला पण 38 धावांवर तो. आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळात जडेजालाही 9 धावांवर टंगनी 2 जोरदार चेंडू टाकून विकेटकीपरकडे झेल द्यायला भाग पडलं दोघांनाही आणि दोन मोठे धक्के दिले. जुरेलही स्थिरस्थावर होतोय असं वाटत असताना एक चौकार मारल्यानंतर मात्र तो लगेच स्लिपच्या डोक्यावरनं त्याला मारता आला नाही, 19 धावांवर बाद झाला. तर इंग्लंडच्या गोलंदाजांनी अतिशय जोरदार गोलंदाजी नाही जरी केली, अगदी अतिशय भेदक नाही केली, तरी दिवसभर मात्र डोकं वर काढून दिलं नाही, कारण खेळपट्टीचं स्वरूप आणि वातावरणच असं होतं की दिवसभर स्विंग आणि सीम गोलंदाजीला अतिशय साथ मिळाली जलदगती गोलंदाजांना. अशीच जर खेळपट्टीचं स्वरूप राहिलं, हवामानाचं स्वरूप राहिलं आणि भारतीय गोलंदाजांनी जर चांगली कामगिरी केली तर भारतीय संघाला अजूनही इकडे कमबॅक करता येईल. ओव्हलचा इतिहास अतिशय चांगला आहे भारतासाठी. भारताने पहिली कसोटी इथे जिंकली होती 1971 साली आणि पहिल्यांदाच मालिका जिंकली होती अजित वाडेकरच्या नेतृत्वाखाली. या इतिहासापासून निश्चितच स्फूर्ती घेता येईल. गावस्करनी चौथ्या डावात 221 धावा करून 1979 साली केवळ 9-10 धावा कमी पडल्या होत्या भारताला जिंकण्यासाठी फक्त. तेव्हा चेतन चव्हाण आणि त्यांनी द्विशतकी ओपनिंग भागीदारी केली होती. तेवढंच कशाला फार मागे जायची गरज नाही. 2021 सालीसुद्धा भारताने इथे कसोटीत विजय मिळवलेला आहे. तर जिथे भारताची कसोटीत कामगिरी चांगली होत नव्हती अशा बर्मिंगहॅम आणि एजबॅस्टनला, बर्मिंगहॅमलासुद्धा भारताने या मालिकेत कसोटी जिंकलेली आहे. आणि या इतिहासापासून जर थोडीशी स्फूर्ती घेऊन थोडीशी आत्मविश्वास वाढवून भारतीय संघाने अजूनही जोरदार धक्के देत कमबॅक करायचा प्रयत्न केला तर अजूनही कसोटीत भारतीय संघाला पुनरागमन करता येईल. आत्ता तरी इंग्लंडचं चांगलंच वर्चस्व दिसतंय पहिल्या दिवशीच्या खेळावर आणि कसोटीवर. बघूया भारत दुसऱ्या दिवशी कशी लढत देत होते आणि मालिकेत बरोबरी साधण्याच्या दृष्टीने ही कसोटी जिंकायचा प्रयत्न करतोय का इंग्लंड पूर्णपणे भारताला हद्दपार करतंय. सगळ्यांनाच माहिती आहे भारत 1-2 मागे. बघूया दुसऱ्या दिवशीच्या खेळावरच भारताच्या आशा आहेत पूर्णपणे. थोडीशी फलंदाजी राहिलेली आणि नंतर जलदगती गोलंदाज त्यांच्यावरच सध्या तरी दिसतंय. परत भेटूच आपण, तोपर्यंत नमस्कार.